नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये मंडळी मनोज सारांगे पाटील एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे निघणार आहेत आणि त्याची तयारी कशी सुरू आहे काय चालू आहे हे बघण्यासाठी ते पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आणि या दौऱ्यात तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात कमेंट करून अगोदर अवश्य कळवा त्याचबरोबर तुम्ही या लढ्यामध्ये सामील होणार आहात का हे देखील कमेंट करून अवश्य कळवा या दौऱ्याची माहिती देत सचिन हवळे पाटील बघूयात काय म्हणतात हे चार दिवसीय पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि आज पश्चिम महाराष्ट्राच्या वेशीवर धाराशिव या ठिकाणी आपण सध्या आलेलो हो, आहोत आणि प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे सकाळी दहा वाजल्यापासून आज रात्री जवळजवळ दहा अकरा बारा वाजेपर्यंत मनोज जरांगे पाटील यांना हजारो लोक येऊन या ठिकाणी भेटले आणि प्रत्येकाने सांगितलं की आम्ही आमची सेपरेट गाडी येऊन मुंबईला येणार आहे दादा तुम्ही काळजी करू का। नका प्रत्येकाला पन्नास पन्नास शंभर शंभर जणांचा ग्रोथ करून त्यांना नियोजन सांगितलेलं आहे प्रत्येक गावागावातून तालुक्या तालुक्यातून वाड्या वास्त्यांमधून समाज बांधव येणार आहे धाराशिवचे समाज बांधव जे कंटी नेहमी अग्रेसर असतात त्यातले आपले समाज बांधव या ठिकाणी आहेत त्यांच्याकडून आपण धाराशिवून कशी तयारी आहे ते नियोजन ऐकूया जय शिवराय आज सकाळी दहा वाजता संघर्षमध्ये मनोजदादा दारांगे पाटील धाराशिव मध्ये आले आल्यापासून एक मिनिट ही त्यांच्या त्यांना बसायला वेळ मिळालेला नाही इतकं या धाराशिवकरांनी त्यांना प्रेम दिलेलं आहे म्हणून पहिल्यापासून म्हणलं जातं की धाराशिव जिल्हा आणि मनोजदादा पाटलांचा पाले किल्ला ही मन आज आणखीन एकदा खरी ठरलेली आहे आजच्या दौऱ्यामध्ये दादांनी सांगितल्याप्रमाणे अशी कुठलीही मोठी बैठक नव्हती घ्यायची ती फक्त बैठक अशी चर्चा घडवायची होती की प्रत्येक विभागाशी त्यांना चर्चा करायची होती त्या बैठक विभागामध्ये डॉक्टर विभाग असल मेडिकल विभाग असेल शिक्षक विभाग असेल व्यापारी वर्ग असल आणि इतर सगळ्या पक्षीय संघटना जे जे पक्ष आहेत प्रमुख त्यांच्या अधिकाऱ्यांशी बैठक होती आणि सकाळपासून जेवढ्या बैठका पार पडल्या आहेत अपेक्षापेक्षा जास्त बैठका आमच्या पार पडलेल्या आहेत जे मनोजदानी जे शब्द सांगितले होते किंवा एकोणतीस तारखेला आपल्याला मुंबईला काय कुठल्या दिशेनं आहे आणि कशा तयारीने आहे तर मनोजदादाच्या पुढे जाऊन धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक संघटनांनी दादांना सांगितलं की आम्ही जा ही तयारी करत आहोत आमच्या गाव बैठका जवळपास ऐंशी टक्के प्रत्येक तालुक्यातल्या गाव बैठका कम्प्लीट झालेल्या आहेत येणाऱ्या दहा दिवसामध्ये पूर्णपणे शंभर टक्के आमच्या गाव बैठका कम्प्लीट होऊन जातील च्यावडी बैठका आणि यानंतर जी काय आज दिवसभर इतर समाजाचे बांधव आलेले आहेत तर ही मला असं वाटत नाही की कुठल्या जिल्ह्यामध्ये घडला असेल प्रत्येक समाजाचा बांधव इथे येऊन दादांशी भेटून बोलून की आम्ही तुमच्या बरोबर आहोत मुस्लिम बांधव असतील दलित बांधव असतील मातन समाजी बांधव असतील आणि ओबीसी बांधव सुद्धा या ठिकाणी आवर्जून भेटून गेलेले आहेत हे खास करून कौतुक करावं लागेल की पाटील सकाळपासून त्यांनी वेळ जेवढा दिलेला आहे इतर समाजांनी सुद्धा त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे माझ्याबरोबर आमचे जी काय आम्ही मराठा शिवक धारासूची टीम काम करत आहोत जिल्ह्याची पूर्ण तर त्या ह्याच्यामध्ये पूर्णपणे योगदान दिलेलं आहे आम्ही त्यांच्या बरोबर आहोत एक नवनाथ वाघमारे म्हणून एक व्यक्ती आहे तो जरांगे पाटलांना खालच्या पातळीचा बोलला इतक्या खालच्या पातळीचा आम्ही कधी प्रत्युत्तर दिलं नाही पण त्याला एक सांगू इच्छितो तुझं नाव जरी वाघमारे असलं तर तुझं नाव आम्ही आजपासून कुत्रमारे ठेवतो कारण वाघाला वाघाला मिशा असतात अरे मांजरीला मिशा असते कुत्र्याला मिशा असतात पण तू बिन मिशाचा पा, कसा फायदा झाला तू पब्लिसिटी स्टंट करू नको आमचा सर्वसाधारण कार्यकर्ताही तुझ्यापेक्षा जास्त व्हायरल आहे व्हायरल होण्यासाठी जरांगे पाटील यांना टार्गेट करू नका आणि आल्या अंगावर तर घेतलं शिंगावर तुम्ही आता आज चॅलेंज केलं म्हणे त्या लक्ष्मण हाकिनी चॅलेंज केलं की जरांगे पाटलाचं जर आ, आ, हे चालू झाली सत्तावीस ऑगस्टची तयारी तर आम्ही प्रति आंदोल आंदोलन करणार मी सरकारला विनंती करतो या या कुत्र्यांना आवरा शांतता व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी हा आमचा हेतू आहे हे कुठले कुठे बरळते आम्ही आमच्या बांधवांना शांततेचं आवाहन केलेलं आहे आणि लक्ष्मण हाकेला सांगू इच्छितो तुम्ही आंदोल आम्ही भांडतोय सरकारशी तुम्ही भांडा सरकारशी आम्ही कुठल्या जातीच्या कुठल्या पक्षाच्या आणि कुठल्या नेत्याच्या विरोधात नव्हतो नाही आम्ही आज या बांधवांनी सांगितलं धाराशिवच्या या ठिकाणी आम्ही बघितलं ओबीसी बांधव आले धनगर बांधव आले दलित समाज बांधव आले महात्म समाज बांधव आले डॉक्टर्स आले इंजिनियर आले वकील आले यांनी प्रत्येकाला अर्धा अर्धा एक एक तासाचा वेळ दिला शंभर शंभर लोक करून कॉर्नर बैठका घेण्यात आल्या अजूनही चालू आहे त्यामुळं आम्ही जाती जातीमध्ये भांडण होऊ नये या उद्देशात आहोत आणि सर्व इतर जातीच्या समाज बांधवांना एक विनंती करतो हे दोन जे कुत्रे सोडलेले आहेत मार्केट मध्ये यांच्यावर विश्वास ठेवू नका आम्ही तुमच्या जातीच्या विरोधात नाही आम्ही लढतोय आमच्या जातीच्या आरक्षणासाठी कुठल्याही जातीच्या विरोधात नाही एवढीच एक विनंती करायची लढेंगे रंग पाटील तू मागे बरो